शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट कायम, अतिवृष्टीनं पेरणी केलेली पिकं गेली वाहून. गत पंधरा दिवसांपासून पेरणी केलेल्या अंकुरांना पाण्याची अत्यंत आवश्यकता असल्यानं शेतकऱ्यांचे डोळे हे आभाळाकडे लागले होते. गत दोन दिवसात पाऊस न आल्यास शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट निर्माण होते. अशातच वरुण राजानं कृपादृष्टी करत बुधवारी सायंकाळी परिसरात दमदार हजेरी लावली. मात्र सतत अठरा ते वीस तास झालेल्या मुसळधार पावसानं शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट आलं आहे. त्यामुळे नैसर्गिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांचे पेरणीचे संकट कायम राहिलंय. पेरणीसाठी शेतकऱ्यांनी तयारी करून पावसाची आतुरतेनं वाट पाहिली जात होती. तर मे महिन्यात पडलेल्या अवकाळी पावसानं व मृग नक्षत्रात आलेल्या सरींवर शेतकऱ्यांनी पेरणी केली होती. जवळपास चाळीस टक्के शेतकऱ्यांनी पेरणी केली होती, तर साठ टक्के शेतकऱ्यांच्या पेरण्या खोळंबल्या होत्या. अशातच शेतकऱ्यांच्या नजरा या आभाळाकडे लागलेल्या होत्या. गत दोन ते चार दिवसात पाऊस न आल्यास शेतकऱ्यांवर पुन्हा दुबार पेरणीचं संकट वाढण्याची भीती निर्माण झाली होती. अशातच बुधवारी सायंकाळपासून परिसरात पावसानं जोरदार हजेरी लावली. सुरुवातीला झालेला पाऊस हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायद्याचा ठरणार असल्याची बोबडी आशा शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली. मात्र पाऊस अठरा ते वीस तास मुसळधार पडल्यानं शेत शिवारात पाणीच पाणी झाले. पेरणी केलेली बियाणं वाहून गेले. यामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट कायम राहिले. पाऊस न पडल्यानं पिके कोमेजून शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट निर्माण होण्याची भीती होती. अशातच वरुण राजाच्या कृपादृष्टीनं पाऊस झाला. मात्र मुसळधार पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट कायम राहिलंय. प्रचंड पावसानं शेकडो हेक्टरवरील पिके वाहून गेल्यानं शेतकऱ्यांचं आर्थिक मोठं नुकसान झालंय, तर दुबार पेरणीचं संकटही कायम राहिलं आहे. नैसर्गिक संकटानं हतबल झालेल्या शेतकऱ्यांना शासनानं विनाविलंब आर्थिक मदत करावी अशी मागणी शेतकरी वर्गांकडून होत आहे. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, मेहकर, बुलढाणा.